हिंगोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यानं पपई उत्पादकांच्या डोळ्यांत अक्षरशः पाणी आणलंय. कळमनुरी तालुक्यातील दांडेगावमध्ये भीमराव हनुमंते या शेतकऱ्याची पपई बाग जमीनदोस्त झाली आहे. तोडणीला आलेल्या पपयांचा जमिनीवरती पडलेला सडा पाहून शेतकऱ्याची नजर लागली आहे ती सरकारच्या मदतीकडे.
Hello hello, mic check, hello.
या नुकसानग्रस्त पपईच्या बागेतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांनी, पाहूयात.
काल सायंकाळी आलेल्या चक्रीवादळामुळं हिंगोली जिल्ह्यातील बागायतदार शेतकऱ्यांच्या केळीच्या बागा, पपईच्या बागा ह्या जमीनदोस्त झालेल्या आहेत. मी सध्या दांडेगाव परिसरातील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे आणि या शेतामधली जर या ठिकाणी चित्र पाहिलं तर चक्रीवादळामुळं या ठिकाणी हातातोंडाशी आलेला जो घास आहे तो पूर्णपणे हिरावला गेलेला आहे. पपईची अवस्था जर आपण पाहिली तर या सगळ्या पपईच्या बागेमध्ये तोडणीला आलेल्या पपयांचा सडा पडलेला आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूयात.
काल 4-5 वाजता अचानक लगे वारं वादळ आलं आणि पाणी थोडं थोडं पाणी आलं, पण वादळ होतं की चक्रीवादळाच्या वरीच लगे, त्याच्यामुळं ते आम्हाला काही कळालं नाही. झाडं जे पिकं आलेले, तोडा आलेला माल पडला. 30 एक हजाराची पपई आता या तोडणीची गेली.
Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.